हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आणि डायरेक्ट बाहेरून सुरुवात केली आहे, घरातून नाही, कारण सकाळी सकाळी आवरलं आणि बाहेर आले, कारण जाते जरा बाहेर, जावेकडे जाते, काम आहे थोडंसं त्याच्यामुळे. आणि हे आहे मंदिर जे की काम चालू आहे, याचं अजून काम पूर्ण झालेलं नाही आहे. तर आता किती दिवस लागतील अजून माहीत नाही, पण वरचं वगैरे सगळं काम बाकी आहे. आणि हे बघा इकडे पण खिडक्या वगैरे लावायच्या बाकी आहेत, हे इकडे घंटी वगैरे लावलेली सगळं झालेलं आहे. आणि मंदिरात आले गणपती बाप्पा, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि इकडे पण सगळं काम वगैरे चालू आहे, गिलावा वगैरे चालू आहे. आणि हे आपले गणपती बाप्पा आत्ता केळी घेऊन आले होते हे, तर ह्यांनी केळी ठेवले. म्हटलं की चला आता पूजा वगैरे करते आणि जायचं आहे बाहेर, तर गाडी तिकडे लावलेली. कुत्र्याचे पिल्ले बघा छोटे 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 दिसतात का तिथं, छोटे छोटेच आहेत. चला माझं पण दर्शन वगैरे झालं आणि ते बसलेत तिकडे. तर हा हे बघा हा घरचा फोटो आहे आणि इथेच आहे. आणि मी म्हणजे मी विचार करते घरी की सत्यनारायणचा फोटो कुठे गेला कुठे गेला, माझ्या लक्षातच नाही. कारण ज्यावेळी गणपतीची पूजा होती ना मध्ये गणेश जयंतीच्या दिवशी, तर त्यावेळीच तो फो फोटो इकडे आणलेला आहे. तर माझ्या लक्षातच नाही, मी विचार करते फोटो कुठे गेला फोटो कुठे गेला, माझ्या लक्षातच नाही आलं की फोटो इकडे ठेवलेला म्हणून. तर चला आता चालले. हे इकडे हे इकडे गाडीवर बसले तर बसले. ऊन खूप आहे अजून, तर मे महिना यायचा आहे तरी एवढं ऊन आहे. बघितलं, पोळतंय नुसतं पोळतंय. गाडीवर बसले, बापरे वळत आहे ना. हे बघा लय ऊन आहे, अतिच ऊन लागतं अतिच. बसू. झाडं सुद्धा त्या उन्हामध्ये काय म्हणत असतील, बापरे खूपच जास्त ऊन आहे. अजून तर मे महिना आहे.
लावना फोन त्यांना.
मंदिर बघा, गणेश मंदिर, गणपती बाप्पा.
तो उस जगह पे अपन करेंगे तो क्या है, वो तो है, है खाड़ी पड़ा अपन क्या
चला येते नंतर मी, त्यांचा फोन चालू आहे म्हणून थांबलं. इकडे माहिती आहे कढीपत्त्याचं झाड आहे. हा कढीपत्ता इतका टेस्टी आहे ना, भाजी टाकल्यावर भाजी पण छान लागते आणि असं तोडून असं वास जरी घेतला ना तरी छान असा वास येतो, त्याचा सुगंध खूप छान येतो. बाकी पेरूचं झाड आहे, आंब्याचे झाड आहेत. आता ह्या वर्षी पण आंबे काय मला वाटतं येणार नाही, कारण माहीत नाही किती वर्षाने आंबे येतात झाड लावल्यापासून. तर तीन वर्ष का चार वर्ष झाले झाडं लावून आंब्याचे, तरी अजून नाही. बाकी केळीचे झाडं आहेत, त्याला केळी तर अफाट येते, इलायची केळी येते. आणि हे नारळाची झाडं वगैरे इकडे अंकल बसलेत किल्ल्यावरचे सेक्युरिटी.
हाँ, वो तो है.
तर हे नारळाचे झाड आहेत, त्याला पण अजून नारळ.
क्या होता है क्या है.
अंकल नारळ लगाए की नहीं? नारियल
हाँ.
नहीं लगाए, वो सूख जाएगा.
ध्यान क्यों देगी? ये प- पैसा मिल गया सबको के लिए क्या है?
हो भोसले अंकल नहीं आ रहे क्या? अंदर तो नहीं दिखा.
हाँ, सब है वो सब सब मशीन से लेके पूरा सब सब। हम्म।
घरातला नारळ होता ना, ते मंदिराजवळ ठेवलेलं, तर खूप मोठं झालं होतं.
ठीक है, क्या हुआ? किधर है?
मग मी म्हटलं आता किल्ल्यावर आणून देईल, अं, लावतील ते. मग दोन चार दिवस झालं किल्ल्यावर आणून, म्हणजे हां दोन चार दिवस झालं किल्ल्यावर आणून, तर ते तसंच ठेवलं, अजून लावलं नाही. तेच त्यांना विचारत होते की लावलं की नाही म्हणून, तर आता लावतील. कारण कसं ते ठेवून ठेवून पण सुकून जाणार आणि एवढं ऊन आहे, नंतर वाळल्यावर काय फायदा. मग घरामध्ये घरामध्येच ठेवलेलं बरं होतं, मग पाण्यामध्ये ठेवलेलं होतं मस्त.
नहीं, उधर है तो अपन करेंगे भी क्या?
मोठी अशी बकेट घेतलेली, बकेटमध्ये ठेवलेलं.
वो उन लोग का पहले डाल के रखे.
हे त्याचं मस्त मस्त असं केलंय त्यांनी झोपायला. त्यांनी मला सोडलं आणि ते गेले. मग आता मी चालले घरी एकटीच, तर टॅक्सीने चालले, एकटीच आहे. ते गेलेले कारण त्यांना काम होतं, त्याच्यामुळे ते गेले. अं, मला बराच उशीर झाला तिथं. त्याच्यानंतर एक दुसरं एक काम होतं, ते पण केलं. मग आता घरी निघाले, कारण अं, आता मुलं झोपली असतील घरी. मग ते उठले त्या उठवायचं त्यांना, ट्युशनला वगैरे पाठवायचं, म्हणून मग मी चालले. आता किती वाजल्यात माहिती आहे? आता साडेचार वाजल्यात, तरी ऊन असं आहे की असं वाटतं की दुपारच्या दोन अडीच अशाच वाजलेल्या आहेत. मी तुम्हाला ऊन दाखवते, खूप ऊन आहे. अजून मे महिना यायचा आहे, तर त्याचाच जास्त. तर मी आयमॅक्सला आहे, तर ऊन बघताय किती आहे ते. हे बघा ऊन, भरपूर ऊन आहे. हे आता आयमॅक्स थिएटर येईल, तुम्हाला तर माहीतच आहे. आम्ही मूवी बघायला तिथेच जातो कधी पण. आता एक आलेला मूवी त्यांना बोललेले बघूया म्हणून, बघू बोलले, बघू. आता कधी बघू बोलतात काय माहिती. काहीतरी नाव आहे त्या पिक्चरचं, मला आठवत नाही, त्यामुळे मी वाचून सांगते तुम्हाला काय नाव आहे. काय, मेरे हजबंड हजबंड की बीवी. <laughs> त्यांना बोललेली तर बघूया म्हणून, काय करतात काय माहिती. जरा सावलीला आल्यावर बरं वाटायला, तिकडे खूप ऊन लागलं. आले आता जवळ. आयब्रो केले मी आज.